मायक्रोसॉफ्टचे CEO Bill Gates यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये एका महिला रिपोर्टरला प्रश्न विचारला होता की, सर, तुमच्या यशाचं रहस्य एका शब्दात सांगू शकाल का? तसे बिल गेट्स यांनी काही न बोलता आपल्या सुटकेसमधून एक चेकबुक काढलं आणि एका चेकवर सही करून तो ब्लँक चेक त्या महिला रिपोर्टरला देत ते म्हणाले, या तुम्हाला जेवढी हवी तेवढी अमाऊंट टाका. त्यावर त्या महिलेने चेक घेण्यास नकार दिला आणि म्हणाली, सर, मला वाटतंय तुम्हाला माझा प्रश्नच कळला नाही, तुमच्या यशाचं रहस्य आम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यावर दुसऱ्या वेळेस सुद्धा बिल गेट्स यांनी तोच चेक त्या महिलेला ऑफर केला, तेव्हाही त्या महिलेने नकारच दिला. त्या क्षणी बिल गेट्स यांनी तो चेक फाडून टाकला आणि म्हणाले, माझ्या यशाचं रहस्य हेच आहे, मी मिळालेली संधी कधीच गमावत नाही. पाहिजे तर तुम्ही सुद्धा जगातली एक श्रीमंत न्यूज रिपोर्टरच होऊ शकला असता, पण बॅड लक, तुम्ही ती संधी गमावली आहे. आणि हीच खरी गोष्ट आहे. बिल गेट्स यांनी काही मोठा शोध लावला नव्हता. बेसिक प्रोग्रॅमिंग आणि ऑपरेटिंग सिस्टम हे कोणीतरी आधीच शोधून काढलं होतं. बिल गेट्स यांनी फक्त त्याचा पॅटर्न ओळखला आणि त्याला जोडत गेले. त्यामुळे लक्षात ठेवा, आयुष्यात अपॉर्च्युनिटीचे पॅटर्न्स तुम्हाला मिळत जातील, फक्त तुम्ही त्या पॅटर्न्सचे डॉट जोडायला शिका.